Audio Jungle. Audio Jungle.
Lokmangal Sugar Ethanol Industries Limited Bhandarkavthe येथे गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बॉयलर अग्नी प्रदीपन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा सोहळा कारखान्याचे सर्वेसर्वा व मार्गदर्शक सतीश देशमुख, अध्यक्ष महेश देशमुख व संचालक पराग पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी सर्व कर्मचाऱ्यांना संबोधित करताना अध्यक्ष महेश देशमुख म्हणाले की, भंडारकवठे कारखान्याने नेहमी संयम, शिस्त आणि संघभावनेच्या जोरावर विक्रमी गाळप केले आहे. यंदाचा गळीत हंगाम अत्यंत महत्त्वाचा असून सर्वांनी एक दिलाने प्रयत्न करून दहा लाख मेट्रिक टन गाळपाचा विक्रम प्रस्थापित करावा. त्यांनी पुढे सांगितले की, सर्व ऊस उत्पादकांची देयके अदा केली असून ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. कारखान्याने शेतकरी आणि कामगारांच्या हितासाठी सदैव वचनबद्ध राहिले आहे. सोहळ्यानंतर आयोजित ऊस तोडणी वाहतूक ठेकेदारांच्या बैठकीत सतीश देशमुख म्हणाले, लोकमंगल साखर कारखाना हा दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. ऊस उत्पादक, तोडणी यंत्रणा आणि कर्मचारी हेच या कारखान्याचे खरे बळ असून त्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे यंदा विक्रमी गाळप साध्य होईल. यावेळी सरव्यवस्थापक टेक्निकल रुद्रमठ, सरव्यवस्थापक गुणान संकीर्तन, सहाय्यक सरव्यवस्थापक दीपक नलावडे, विभाग प्रमुख व मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते.